झेन टेक्नॉलॉजीजचे मालक श्री अशोक अटलुरी यांना विचारलं होतं की लढाया कशा जिंकल्या जातात आणि त्यावर ते म्हणाले, बहुतेक लढाया प्रशिक्षित सैनिक जिंकतात. प्रशिक्षणात काही अंतर असेल तर आपण कधीही युद्ध जिंकू शकत नाही. उपकरणे जुनी असली तरी चालतील, पण प्रशिक्षित सैनिकाला काहीही हरवू शकत नाही. त्यांना माहीत होतं की पाश्चात्य देशांमध्ये त्यांच्या सैनिकांना उड्डाण, तोफखाना आणि निशाणेबाजीत कौशल्य मिळवण्यासाठी सिम्युलेटर्सद्वारे त्यांना प्रशिक्षण दिले जाते. मात्र आपल्या देशामध्ये तर प्रशिक्षणासाठी दारुगोळा आणि शूटिंग रेंजेसची कमतरता आहे. हीच उणीव भरून काढण्यासाठी त्यांनी काही मित्रांसोबत स्वतःच्या पैशांनी व थोडं कर्ज काढून झेन टेक्नॉलॉजीची स्थापना 1993 साली केली. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. काय नवीन वर्ष सुरू झालंय आणि नवीन वर्षात एक ध्यास घेऊया की Stock Market मध्ये विविध सेक्टर्समध्ये असलेल्या कार्यरत असलेल्या कंपन्यांचा अभ्यास आपण कसं करायचा हे शिकून घेऊयात. सो या वर्षाची सुरुवात मी सेक्टर्स इन फोकसच्या ऐवजी स्टॉक्स इन फोकस 2025 अशी एक सिरीज सुरू करते. 3 स्टॉक्स तुम्हाला सांगायचं माझा एक प्रयत्न आहे. तुम्हाला आज तर पहिला स्टॉक सांगते, हा आहे Defence क्षेत्रातला. तुम्हाला लक्षात आलंच असेल की कंपनीचं नाव झेन टेक्नॉलॉजीज आहे. पहिला स्टॉक जो मी डिस्कस करते हा Defence क्षेत्रातला आहे. दुसरा असणार आहे, आत्ताच नाही सांगत, ठीक आहे, ते नंतर सांगते. तर तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की भाग 2 आणि भाग 3 तुम्हाला बघायला आवडेल का नाही. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे काही मी स्टॉक्स तुम्हाला आता सांगतेय ही काही स्टॉक टिप्स नाहीत, पण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्यांचा अभ्यास कसा करायचा हे मात्र या व्हिडिओजमधनं तुम्हाला नक्की कळेल. पुढे जाण्याच्या आधी एक महत्त्वाची घोषणा, हर घर इन्व्हेस्टर हा माझा लाईव्ह उपक्रम मी घेऊन येत आहे Mumbai मध्ये पहिल्यांदाच. कधी? 19 तारखेला म्हणजे रविवारी 2:30 वाजता मुकेश पटेल ऑडिटोरियम NMIMS Vile Parle येथे. आणि जर तुम्ही बघितलं तर इथं ओहो फिलिंग फास्ट ऑलरेडी आलेलं आहे का काय? होय. आणि तुम्हाला करायचं आहे काय, बुक म्हणायचं आहे पटकन, जितके लोक येणार आहात तिकडे क्लिक करा. ओ इकडचं तर ऑलमोस्ट सगळं गायब झालेलंच आहे. हवी ती सीट हवी असेल तर पटापट बुक करून टाका. पण शिकायला काय मिळणार आहे? 3 महत्वाच्या गोष्टी. सगळ्यात पहिलं म्हणजे काही महत्वाचे नियम जे तुम्ही पाळलेच पाहिजेत चांगल्या पद्धतीने आर्थिक व्यवस्थापन करायचं असेल तर. नंबर 2, स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सद्वारे लॉंग टर्ममध्ये तुम्ही चांगली वेल्थ कशी बिल्ड कराल याच्याबद्दल आहे. आणि 2025 मध्ये शेअर मार्केटला कसं अप्रोच करायला पाहिजे हे सुद्धा सांगणार आहे. आणि नंबर 3, खास एक क्वेश्चन आन्सर सेशन, अर्थात प्रश्न उत्तरांचं एक आपण वेगळं सत्र घेणार आहोत जिकडे थेट प्रश्न तुमचे आणि उत्तरं माझी असं असणार आहे. सो I hope तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. भराभरा तिकीट्स बुक करून टाका, मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना घेऊन या. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. इव्हेंट मात्र इंग्रजीत असणार आहे, पण सोप्या इंग्रजीत असणार आहे. सो भेटूच 19 तारखेला Mumbai मध्ये.
आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे की कंपनी नक्की काय करते. कंपनी बनवते कॉम्बॅट ट्रेनिंग सोल्युशन्स आणि काउंटर ड्रोन सोल्युशन्स आपल्या देशाच्या बॉर्डर्स सेफगार्ड करण्यासाठी आणि क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर सेफगार्ड करण्यासाठी. आता म्हणजे काय, फारच जरा इंग्रजी शब्द आले, जरा चित्र बघून घेऊयात आणि लक्षात येईल म्हणजे नक्की काय घडतंय. आता तुम्ही जर या चित्रात बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथं काही सैनिक आहेत आणि ते शूटिंगची प्रॅक्टिस करतायत, बरोबर. पण आता तुम्ही विचार करा ना, सैनिकांना जर प्रॅक्टिस करायची असेल तर ॲक्च्युअल माणसांना तर काही समोर ऑब्व्हियसली उभं नाही करता येणार. सो इथं वापर होतो सिम्युलेटर्सचा. सिम्युलेटर्स म्हणजे कदाचित तुम्ही काही गेम्स बघितलं असतील पोरांच्या आजकाल, की जेव्हा त्यांना गाड्या वगैरे चालवायच्या असतात तर गाड्या चालवताना त्यांना स्टेअरिंग वगैरे पण असतं, पण ती खोटी कार असते अर्थात, पण कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर कसं दिसतं ॲज if आपण खरंच गाडी चालवतोय. तसंच सैनिकांना जेव्हा प्रशिक्षण दिलं जातं तेव्हा शूटिंगची प्रॅक्टिस सुद्धा अशा ठिकाणी केली जाते, या व्हर्च्युअल सिम्युलेटर्सद्वारे केली जाते. की सपोज तुम्ही असा विचार करा की तिथं टार्गेट आहे आणि टार्गेटवरती त्यांना बंदुकीने शूटिंग करायचंय, तर ही उपकरणं बनवतं कोण, तर झेन टेक्नॉलॉजी सारखी कंपनी. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण म्हणजे जेव्हा सैनिकांना रणगाडे चालवायचे असतात तर रणगाडे चालवताना पण डायरेक्ट थोडी ना रणगाड्यात बसून त्याला चालवायला सांगणार आहे, तर तसं त्यांना असं होणार नाही, त्यांना त्याचंही प्रशिक्षण लागेल. अशा वेळेला रणगाड्यांचं सुद्धा व्हर्च्युअल सिम्युलेटर्स असतात. आता हे सगळे झाले व्हर्च्युअल सिम्युलेटर्स. तुम्हाला इथे दिसेल लाईव्ह रेंजेस आणि लाईव्ह सिम्युलेशन्स पण अशा पद्धतीने दिसते, ज्यांनी त्यांना ॲक्च्युअल जेव्हा खऱ्या कधी लढाया जर झाल्या तर तेव्हा त्यांना काही नवीन वाटू नये आणि हे तर मी ऑलरेडी केलेलं आहे, मला हे ऑलरेडी येतं, याचा एक आत्मविश्वास वाढावा म्हणून हे लाईव्ह रेंजेस आणि लाईव्ह सिम्युलेशन्स खूप उपयोगी पडतात. सो ऑल इन ऑल काय, तुम्ही जर इकडे या चित्रात बघितलं तर कॉम्बॅट ट्रेनिंग सेंटर्समध्ये व्हर्च्युअल आणि लाईव्ह सिम्युलेशन दोन्हीही ही कंपनी बनवून देते. सो थोडक्यात तुम्हाला कॉम्बॅट ट्रेनिंग सेंटर्समध्ये काय होतंय कळालेलं आहे की कुठलाही जर सैनिक असेल तर त्याला ॲक्च्युअल युद्ध करायला जायच्या आधी जे प्रशिक्षण दिलं जातं ते ह्या सिम्युलेशन्सद्वारे दिलं जातं. एवढंच कंपनी बनवते का, तर नाही, अँटी ड्रोन सोल्युशन सुद्धा कंपनी बनवते, ते तुम्हाला या चित्रात दिसेल. ओके, पण म्हणजे नक्की घडतं काय, थोडक्यात तुम्ही असा विचार करा की असं काहीतरी एखादं असेल की जेणेकरून जर ड्रोन, शत्रूचं ड्रोन जर आपल्या सीमेच्या आत येत असेल तर ताबडतोब काहीतरी अलार्मसारखं वाजेल आणि तिथल्या तिथे ते ड्रोन पाडलं जाईल. ओके, याला म्हणायचं अँटी ड्रोन सोल्युशन, ही सुद्धा कंपनी बनवते. सो थोडक्यात काय झालं बघा, आपल्या Defence च्या लोकांसाठी काही सोल्युशन्स कंपनी बनवते, अँटी ड्रोन सोल्युशन्स कंपनी बनवते, जेणेकरून आपल्या भारताची जी काही सीमा आहे आणि आपलं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सुरक्षित राहण्यात मदत होते. वळूयात कंपनीच्या प्रोडक्ट मिक्सकडे. अर्थात कंपनी जे काय बनवून विकते त्याच्यात कुठल्या प्रोडक्टमधनं किती पैसे कंपनीला मिळतात.
आता पहिलं जे मी तुम्हाला सांगितलं ट्रेनिंग सिम्युलेटर इक्विपमेंट. आता तुम्हाला सिम्युलेशनचे मी तुम्हाला फोटो पण दाखवले, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे सिम्युलेशन इक्विपमेंट म्हणजे काय. तर आता जर 100 रुपयांची विक्री कंपनीने केली तर सिम्युलेटर्स विकून त्यांना साधारण 56 रुपयांचा सेल मिळतो किंवा विक्रीचा आकडा आहे. आणि काउंटर ड्रोन सोल्युशन, त्याची पण चित्र दाखवली होती, ॲनिमेशन दाखवलं होतं, त्याच्यातनं साधारण 44 रुपये मिळतात. अर्थात टक्केवारी म्हणली तर 56% तुम्हाला कंपनीला सिम्युलेशन इक्विपमेंटमधनं मिळतात आणि 44% काउंटर ड्रोन सोल्युशन्समधनं मिळतात. पण ही झाली कंपनीची फक्त प्रोडक्ट्स. सर्व्हिसेसचं काय, सर्व्हिस पण देते का कंपनी? हो. तर आता जर या चार्टला मी प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस एकत्र करायचं असेल तर प्रोडक्ट सेलमधनं 92% विक्री होते आणि सर्व्हिसेसमधनं अर्थात AMC, AMC म्हणजे काय, ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट. आता तुम्ही विचार करा ना की हे काउंटर ड्रोन सोल्युशन्स त्यांनी बनवून दिले, त्याला काहीतरी डागडुजी लागेल, त्याच्यासाठी लागतं ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट आणि त्याच्यातनं साधारण कंपनीच्या 8% रेव्हेन्यू मिळतो. पुढे जर आपण गेलो तर कंपनीने अगदी सांगितलंय नीट की आमचे टोटल 40 प्रोडक्ट्स आहेत आणि आम्ही 1000पेक्षा जास्ती सिम्युलेटर्स केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आम्ही स्वतः इन हाऊस डेव्हलप केले आहेत. म्हणजे आम्ही कोणाला ह्याच्याकडनं बनवून घ्या, फक्त लेबल चिकटवा आणि विका असं नाही. आम्ही बनवलेले हे इन हाऊस सिम्युलेटर म्हणजे सिम्युलेटर्स आहेत, प्रोडक्ट्स आहेत आणि आम्ही केवळ आणि केवळ भारतात हे विकत नाही तर आम्ही जगभरात हे आमचे सिम्युलेटर्स आणि बाकी प्रोडक्ट सुद्धा विकतो. सो सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, की ते म्हणतात की आमच्याकडे अनेक पेटंट्स आहेत, त्याला इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीज असं म्हणतो. थोडक्यात काय, कॉपी नाही करता येणार सहजासहजी त्यांची टेक्नॉलॉजी, त्यांचे प्रोडक्ट्स. तर त्यांनी आजपर्यंत 155 पेटंट्ससाठी फाईल केलेले आहेत, त्याच्यापैकी त्यांना 75 ग्लोबल पेटंट्स ऑलरेडी मिळालेले आहेत. आणि कंपनी इथवरच थांबलेली नाहीये, तर कंपनी काय म्हणते, ठीक आहे 75 ग्लोबल पेटंट्स आहेत आमच्याकडे, पण आमचा जेवढा विक्रीचा आकडा आहे त्याच्या साधारण 10% आम्ही बजेट कशासाठी ठेवतोय, रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी. म्हणजे अजून नवीन तंत्रज्ञान, अजून नवीन शास्त्राचा वापर करून, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज चा म्हणजे वापर करून चांगले सिम्युलेटर्स बनवणे, चांगले अँटी ड्रोन सोल्युशन्स बनवणे, याच्याकडे सुद्धा कंपनीचा मोठा कल आहे. आता जर Defence हे जर आपण क्षेत्र म्हणलं तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की आता सरकारचा खूप जास्ती कल आपल्याला आत्मनिर्भर बनवण्यासाठी आहे. ते म्हणतात की ठीक आहे, इतके वर्ष आपण Defence शी रिलेटेड खूप गोष्टी इम्पोर्ट केल्या, तर आता आपण इम्पोर्टच कमी करणार नाहीये, पण आता आपण एक्सपोर्टचंही टार्गेट घेणार आहे. काय घेतलंय माहिती आहे एक्सपोर्टचं टार्गेट? आत्ता टार्गेट घेतलेले 5 बिलियन US dollars एवढ्याचे आपण एक्सपोर्ट्स केले पाहिजे 2025ला, असं सरकारने सांगितलेलं आहे. आणि आत्ता 2000 लेटेस्ट जी आपल्याकडे 24चे काय लेटेस्ट जे काय फिगर आहे त्याच्याप्रमाणे 2.5 बिलियन डॉलरच्या आसपास आपले एक्सपोर्ट्सची फिगर आहे. म्हणजे जवळजवळ दुप्पट एक्सपोर्ट करायला लागणार आहे यावर्षी, तर आपलं टार्गेट मीट होईल. प्रयत्न तर चालू आहेत आणि प्रयत्नासाठी सरकारने इव्हन अनेक प्रायव्हेट कंपन्यांबरोबर सुद्धा टायअप केलं आहे, जेणेकरून एक ओव्हरऑल खाजगी क्षेत्राला सुद्धा एक चांगलं प्रोत्साहन मिळेल, एक बूस्ट मिळेल आणि आपलं जे काय एक ॲम्बिशियस टार्गेट आहे ते मीट होण्यासाठी सुद्धा मदत मिळेल.
तुम्हाला आता कंपनी काय करते हेही कळालं, त्याच्यानंतर ही कुठल्या क्षेत्रात आहे हेही माहिती आहे. आता आपण वळूयात कंपनीच्या फायनान्शियल्सकडे. आता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कुठल्याही कंपनीचे फायनान्शियल्स तुम्ही चेक करत असाल तर विक्री आकडा वाढतोय का नाही बघायला पाहिजे, इबिड्डा वाढतोय का नाही, इबिड्डा मार्जिन वाढतंय का नाही, नफा म्हणजे पॅट वाढतोय का नाही, पॅट मार्जिन वाढतंय का नाही, त्यांनी कंपनीमध्ये जेवढं भांडवल टाकलेलं आहे भांडवलावरती किती परतावा येतोय, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड म्हणतो, ते वाढतंय का नाही. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजे जास्तीत जास्त नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी कंपनी किती खर्च करते हे बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, एखादी Defence कंपनीसारखी एखादी कंपनी असेल तर त्यांच्यासाठी ऑर्डर बुक स्टेटस खूप महत्त्वाचं असतं. का? कारण ऑर्डर बुक दाखवतं त्यांच्याकडे आज किती ऑर्डर्स हातात आहेत. जेवढ्या जास्ती हातात ऑर्डर्स आहेत तेवढं जास्ती कम्फर्ट येतो. सो आता फटाफट आपण आकडेवारी बघून घेऊयात. फायनान्शियल इयर्स 22, 23 आणि 24 अशा 3 वर्षांचे आकडे आपण बघणार आहेत. मी फिगर्स राऊंड ऑफ करून सांगणार आहे. 22 आणि 24ची तुलना डायरेक्ट करणार आहे, मग कळेल की आकडे वाढलेत का कमी झालेले आहेत. रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स, विक्री आकडा बघा, डायरेक्ट 53 करोडवरनं आपण 53 करोड, 160 करोड, 430 करोड. अच्छा, तिन्ही वर्षांचे सांगते पण राऊंड ऑफ करून सांगते. इबिड्डा 7 करोड, 58 करोड, 191 करोड. इबिड्डा मार्जिन 12%, 35%, 43%. पॅट 2 करोड, 37 करोड, जवळजवळ 130 करोड. पॅट मार्जिन 4%, 23% आणि 30%. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड 1%, 17%, 41%. Research and development 13 crore, 20 crore आणि 26 करोड. आणि ऑर्डर बुक स्टेटस बघितलं तर 431 करोड, 473 करोड आणि 1400 करोड. सो ऑल इन ऑल तुम्हाला लक्षात आलं असेल की गेल्या 3 वर्षात कंपनीचं फायनान्शियल्स खूपच कमाल झालेले आहेत. पण हे झालं आधी काय घडलेले ते, पुढं काय, त्याच्यासाठी आपल्याला बघायला लागतं Q2 data, quarter 2चा डेटा, Q2 2025चे मी तुम्हाला फिगर्स सांगणार आहे. पण याच्यात तुम्हाला मी परत म्हटलं असं अगदी एक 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 फिगर वाचून नाही दाखवणार, कितीची टक्केवारी वाढ आहे हे मात्र नक्की सांगेन. सो सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे विक्रीचा आकडा, रेव्हेन्यू 264% वाढलाय. म्हणजे Q2 FY 25ची तुलना जर मी Q2 FY 24ची केली तर 264% विक्री वाढ आहे. इबिड्डा 322% वाढलेला आहे. इबिड्डा मार्जिन 28%वरनं 33% गेलेलं आहे. प्रॉफिट अर्थात नफा 310% वाढलेला आहे. कंपनीकडची लिक्विडिटी पोझिशन म्हणजे कॅश आणि बँक बॅलन्सेस सुद्धा चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. जवळजवळ 1100 करोडच्या वरती हा त्यांचा आकडा आहे. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे R&D मध्ये तर खर्च चालूच आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो की ही एवढी सगळी भारी गोष्ट होते तर मग प्रमोटर्स आणि FIIs आणि DIIs कंपनीत स्टेक वाढवतायत का कमी करतायत? तर त्याच्यासाठी जर तुम्ही हा डेटा बघितला तर तुम्हाला कळेल की FIIsनी जर 2017शी तुलना केली तर त्यांचा फक्त 0.11% कंपनीत हिस्सा होता आणि जो आता 5.72 वर गेलेला आहे. DIIs जो फक्त 0.08% होता तो 8% वरती गेलेला आहे. जेव्हा FIIs आणि DIIs म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या संस्था असतात त्या जर कंपनीत स्टेक वाढवत असतील, जर ते शेअर्स विकत घेत असतील तर कोणीतरी विकलं पाहिजे. विकलंय कोणी? तर प्रमोटरनी एक मोठा चंक विकलेला आहे. जवळजवळ तुम्हाला दिसेल तर 8% विक्री प्रमोटर्सनी केलेली आहे. पण ह्याच्यासाठी वेगळी वेगळी कारणं असू शकतात. एक मध्यंतरी QIP पण त्यांनी केलं होतं, थोडं डेट रिपेमेंटसाठी सुद्धा विकलं असावं. So all in all institutions जेव्हा एखादा शेअर घेत आहेत तेव्हा कुठं ना कुठेतरी आपण म्हणू शकतो, अच्छा, ह्यांनाही कंपनीमध्ये काहीतरी ताकद आहे असं वाटतंय. ओके, आता पुढच्या भागात आपण एक महत्वाचा मुद्दा लगेच सांगून टाकू का? चला सांगून टाकते. ऑर्डर बुक स्टेटस, जे मी तुम्हाला मगाशी म्हणत होते, नीट लक्ष द्या, खूप महत्वाचा मुद्दा आहे. कंपनीकडे कितीच्या ऑर्डर्स आहेत? जवळजवळ 950 करोडच्या कंपनीच्या हातात ऑर्डर्स आहेत. ओके, याच्यापैकी 400 करोडच्या ऑर्डर्स Q3 आणि Q4 मध्ये एक्झिक्यूट होतील. Q3 Q4 मध्ये 400 करोडचे जे काय पेंडिंग ऑर्डर्स आहेत त्या एक्झिक्यूट होतील, त्या दिल्या पण जातील Defence ला. उरल्या किती हातात ऑर्डर? जेमतेम 550 करोड. करणार काय कंपनी मग पुढे? बंद असं कसं बंद पडेल? नवीन ऑर्डर्स नाही का येणार? मी जी तुम्हाला 900 950 करोडची ऑर्डर बुक सांगितली ती 30 सप्टेंबरची होती. ताबडतोब 1 ऑक्टोबरला नवीन ऑर्डर आली मिनिस्ट्री ऑफ Defence कडनं 46 करोडची. पण Q3 आणि Q4 मध्ये 1200 करोडच्या नवीन ऑर्डर्स येऊ शकतील असं कंपनीला विश्वास आहे. ऑल्सो एक ऑर्डर पाईपलाईन जी आता बनलेली आहे ती जवळजवळ 3500 करोडची पाईपलाईन आहे. आता तुम्ही म्हणाल, रचना, ऑर्डर पाईपलाईन आणि ऑर्डर बुकमध्ये काय फरक आहे? ऑर्डर पाईपलाईन म्हणजे काय? त्यांनी आता बिड केलेले आहे, ओके, पण त्यांना अजून ऑर्डर मिळालेली नाहीये. जी ऑर्डर मिळालेली आहे ती ऑर्डर बुकमध्ये येते. जी ऑर्डर फक्त बिड केलेली आहे ती जाते तुमच्या ऑर्डर पाईपलाईनमध्ये. सो ऑल इन ऑल तुम्हाला एक लक्षात आलेलं आहे का, कंपनी जरी खूप तुम्हाला आता चांगले मुद्दे कळाले असतील तरी एक लिमिटेशन आहे, एक प्रॉब्लेम सिच्युएशन काय आहे की जर सरकारच म्हणलं की हा आम्हाला Defence कडे लक्षच द्यायचं नाही, आम्ही Defence साठी जास्ती बजेटमध्ये अलोकेशनच करणार नाही, तर कंपनीची गडबड होऊ शकते का? तर होऊ शकते. पण थँकफुली सरकारचं आत्ता तसं काही इंटेन्शन नाहीये. इनफॅक्ट असं म्हणलं जातंय की या बजेटमध्ये सुद्धा चांगलं काहीतरी अलोकेशन येऊ शकेल Defence सेक्टरसाठी. सो आपण काय बघायचंय की सरकार स्लो डाऊन तर नाही ना करत आहे. तर मॅनेजमेंटनी क्लिअर कट सांगितलं की आम्ही पण बरीच म्हणजे आमचाही बराच अभ्यास आहे त्याच्यावर, सरकार कण मात्रही स्लो डाऊन करणार नाहीये. आम्हाला तर वाटतंय Q3 आणि Q4 मध्ये इनफॅक्ट जास्तीत जास्ती ऑर्डर मिळायची शक्यता आहे. आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे जातोय, पण खूप महत्वाचे मुद्दे या शेवटच्या भागात येणार आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे पी रेशो. कंपनीचा पी रेशो 110 आहे. खूप जास्ती आहे का? हो. पण टिपिकली जेव्हा हाय ग्रोथ कंपनीज असतात, ज्यांची वाढही जोरात होते कंपनीची, म्हणजे विक्री वाढ जास्ती आहे, नफ्याची वाढ जास्ती आहे, अशा वेळेला जनरली पी रेशो जास्ती असतो. आता गडबड कुठे होऊ शकते? पी रेशो ऑलरेडी जास्ती आहे आणि कंपनीचे जर आकडे जे काय Q3 Q4चे आकडे येतात तिथे जर ग्रोथ तेवढी आली नाही तर फसू शकतं आणि हा स्टॉक कोलमडू शकतो. पण मी तुम्हाला म्हटलं असं, जेव्हा मॅनेजमेंटला विचारलं गेलं की पुढच्या 3 वर्षात तुमचं साधारण अंदाज काय, तर ते म्हणतायत आमच्या मते आमची विक्री वाढ CAGR 50% वाढायला हरकत नाही पुढच्या 3 वर्षांसाठी. ते म्हणतायत आमच्या मते अँटी ड्रोन या मार्केटमध्ये आणि सिम्युलेटर्सच्या मार्केटमध्ये मोठी अपॉर्च्युनिटी आहे. अँटी ड्रोन सिस्टीम्स पुढच्या 3 ते 5 वर्षांमध्ये साधारण 10,000 करोडची मार्केट अपॉर्च्युनिटी आहे आणि तसंच सिम्युलेटर्समध्ये पुढच्या 5 वर्षांमध्ये 15,000 करोड एवढी मोठी मार्केट अपॉर्च्युनिटी आहे. सो ते म्हणतात आम्हाला तरी काही प्रॉब्लेम वाटत नाही, असं मॅनेजमेंटचं मत आहे. 2025 हे आपल्या मिनिस्ट्री ऑफ Defence ने इयर ऑफ रिफॉर्म्स म्हणून जाहीर केलेलं आहे. म्हणजे काय, आपल्या सरकारचं असं लक्ष आहे की तंत्रज्ञानचा पूर्ण पूर्ण वापर करून आपण एक टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स्ड आपल्या फोर्सेसला बनवणार आहे. सो ही अगेन आपल्या झेन टेक्नॉलॉजीसाठी एक चांगली गोष्ट आहे. मगाशी म्हणल्याप्रमाणे मॅनेजमेंट आउटलुक, पुढे किती रेव्हेन्यू होऊ शकेल याचा आढावा मॅनेजमेंटनी जो दिलेला आहे तो तुमच्यासमोर मांडते. जो ऑलरेडी घडून गेलेला आहे. 2024 सालचा जर तुम्ही डेटा बघितला तर साधारण 440 करोडचा रेव्हेन्यू आहे. 2025मध्ये 900 करोडचा रेव्हेन्यू अपेक्षित आहे, जो ऑन ट्रॅक आहे आत्ता कंपनी. 226मध्ये 1350 करोडचा रेव्हेन्यू अपेक्षित आहे. 27मध्ये 2000 करोड तर 28मध्ये 3000 करोड एवढा रेव्हेन्यू अपेक्षित आहे. आता आपण करायचंय काय, आपण बघायचं की मॅनेजमेंटनी हा जो आपल्याला एक पाथ दाखवलेला आहे, जो आपल्याला एक मार्ग दाखवलाय की आमचे रेव्हेन्यूज एवढे एवढे होतील, आमचे रेव्हेन्यू साधारण 50% CAGR वाढतील, हे खरंच वाढतायत का नाही बघायचं. हे जर खरंच वाढत राहिले तर डेफिनेटली चान्सेस आहेत की हा स्टॉक इन लाईन मूव्ह होऊ शकेल अशा केसेसमध्ये. प्लस तुम्ही हे पण बघायचं आहे की बजेटमध्ये Defence ला ॲलोकेशन चांगलं मिळतंय का नाही, मिळालं तर अगेन चांगली गोष्ट आहे. सो ऑल इन ऑल आजच्या व्हिडिओचं जे ध्येय होतं माझं की Defence या क्षेत्रातली एखादी कंपनी तुम्ही कसा अभ्यास करायचा, कसा मॅनेजमेंट आउटलुकचा तुम्ही एक अभ्यास करायचा, पुढे रेव्हेन्यू ग्रोथ काय दाखवले मॅनेजमेंटनी ते आपल्याला कसं कळतं, हा सगळा डेटा मी तुमच्यासमोर सोप्या पद्धतीत मांडायचा प्रयत्न केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला सेकंड आणि थर्ड व्हिडिओ सुद्धा हवा आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमधनं एक मेटल्स क्षेत्रामधला एक स्टॉक निवडलेला आहे आणि एक फार्मा सेक्टरमधला स्टॉक निवडलेला आहे. तर Defence आणि फार्मा एवढं जरी लिहून पाठवलं कमेंट्समध्ये तरी मला कळेल की तुम्हाला अजून शिकायची इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही नवीन नवीन गोष्टी समजू द्या आणि शेअर करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.